मुस्लीम समाज हा अल्पसंतुष्ट समाज असून समाजात डॉक्टर,ईंजीनियर घडले तरच हा समाज मुख्य प्रवाहात येऊ शकत असल्याचं मत Mubarak Shaikh यांनी व्यक्त केलं.
देवेंद्र फडणवीस यांनी मुस्लिम अत्याचार प्रतिबंध हा कायदा काढला, तर त्या कायद्याचं मी अल्पसंख्याक मोर्चा वतीने जाहीर स्वागत करतो. शरद बँकचा हा प्रस्ताव आहे, हा मोदी सरकार त्याचा निर्णय घेईल, राज्य सरकारही त्यासाठी अनुकूल आहे की त्यांनी हा विचार केला. मग काँग्रेस हे सारखं पारंपरिक म्हणणारी मुस्लिमांना त्यांनी आम्हाला वाळीत ठेवलं आणि मुस्लिम समाज फक्त काही ठिकाणी कब्रस्तान आणि मशीद ह्याच्या पलीकडे काही मागत नाही. मुस्लिम समाज हा मुख्यत्वे मुख्य प्रवाहात आला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे, तरच हा मुस्लिम समाज हा मुख्य प्रवाहात येईल. आम्ही आरक्षण हा मागतोय, धर्मावर आम्हाला आरक्षण देऊ नका, आम्ही मागणार फक्त आर्थिक निकषावर. सगळ्या नेत्यांना म्हणतो, मुस्लिम नेत्यांना, त्यांनी समाजाला मुख्य प्रवाहात आणा, समाजाचा विकास तेव्हाच येणार, तो शिकणार तेव्हाच उखाणार. मुस्लिम समाज म्हणला की आला कसाई, मुस्लिम आला की गॅरेजवाला, मुस्लिम समाज आला की बाबा असा भंगारवाला. मग मुस्लिम समाजाला डॉक्टरच्या रूपात कसं पाहिजे, मुस्लिम समाजाला I P S ऑफिसरच्या रूपात कसं पाहिजे, मुस्लिम समाजाला इंजिनियरच्या रूपात कसं पाहिजे? शिकेल तो टिकेल. बाबासाहेब म्हणले की चळवळीत येऊ नको, तू शिक आणि सक्षम हो आणि तुझा विकास कर, बाबासाहेबांनी हे सांगितलेलं आहे.